संघ पाहायला मिळतोय. दरम्यानचा पहिला बॉल जबरदस्त ड्राईव्ह केला, तिकडे मात्र क्या कमालीची फिल्डिंग मात्र पाहायला मिळते.
एक रन.
जबरदस्त बॉल मात्र इथे मात्र बॅकफुटला जाऊन पॉइंटला मात्र टॅप केलाय.
एक रन.
दरम्यानचा बॉल तिकडे मात्र प्रवीण आहेत, कव्हर्सला ड्राईव्ह केला होता.
Dot ball.
पुन्हा एकदा जबरदस्त ड्राईव्ह, बॉल थांबला नाही, निघून गेलाय, आलाय खणखणीत दणदणीत.
चार रन.
हो क्या बात आहे, एक जबरदस्त स्ट्रोक मात्र पॉइंटला पाहायला मिळतोय. एक शांत संयमी.
एक रन.
दरम्यानचा बॉल एक चांगला टप्पा मात्र Pitching केलाय.
Dot ball.
पहिलाच बॉल आणि जर आपण पुन्हा एकदा तिथे मात्र बॅकफुटला जाऊन पंच केलाय.
Wide ball. Wide ball.
प्रवीण पुन्हा एकदा आहे, फ्रीकिक केलाय, परंतु धावसंख्या मात्र संपूर्ण त्यांचा टेक्निकल वर्ग आज दाखल झालाय.
एक रन.
आमचा सतीश गोसावी यांचा टेक्निकल वर्ग आज युटीसी लाईव्हच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत ही क्रीडा स्पर्धा.
एक रन. Dot ball.
इथे मात्र जबरदस्त ड्राईव्ह केलाय, तिकडे मिडॉनच्या दिशेने क्लिअर होता.
एक रन.
क्या बात आहे, क्या ड्राईव्ह केलाय, बॉल निघून गेलाय, आलाय विवेकच्या बॅटमधून आणखी ही या गोलंदाज देखील चिंतेत.
चार रन. वाईड बॉल.
इथे मात्र पुन्हा एकदा क्या बात आहे विवेक, जबरदस्त आणखी एक खणखणीत चौकार, चार Run.
चार run.
तर कुठेतरी चर्चा झाली, ते गोलंदाजाने सहा Ball आणि देखील त्याला पुरस्कृत केलं.
Wide ball.
पुन्हा एकदा Ball
Wide ball. Wicket.
यावेळीचा दरम्यानचा बॉल बाहेर काढला होता, बराच बाहेर काढ.
Dot ball. Wide ball.
तिथे मात्र ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, अगदी धीम्या गतीने थोडासा बॉल मात्र ड्राईव्ह केला होत्या.
एक रन.
हे क्रीडांगण गाजवले.
Dot ball.
बॅकफुटला जाऊन जबरदस्त विवेक, क्या बात आहे, आणखी एक खणखणीत दणदणीत चौकार.
चार रन.
पुन्हा एक फुलटॉस बॉल तिकडे मिडोच्या दिशेने मात्र लॉंग ऑफला बॉल पाठवले, साहिल पाल होते.
एक रन.
सिंगल पहिलाच बॉल फुलटॉस होता,
एक रन.
त्याला पाहायला मिळते. फुलबट टप्प्याचा बॉल तिकडे चान्स पडला, फेकी केलाय आणि या क्षणाला पुन्हा एकदा आणखी एक तिथे मात्र प्रयत्न केला होता, स्टेपआउट झाला थोडासा, परंतु जो स्ट्रोक विशाल.
विकेट. एक रन.
फुलबट टप्प्याचा बॉल एकेरी सिंगल धाव नक्कीच मात्र ती धावसंख्या देखील चेस केली जाते.
एक रन.
जबरदस्त ड्राईव्ह, क्या बात आहे.
चार रन. Wide ball.
यावेळेला तिथे मात्र पॉईंट कव्हरच्या माध्यमातून ड्राईव्ह केलाय, सुनील आहेत तिकडे.
एक रन.
सिंगल पहिलाच बॉल एक जबरदस्त टप्पा पाहायला मिळाला.
डॉट बॉल.
तिथे मात्र ड्राईव्ह केलाय रोहन शील, ही ओळख.
चार रन.
पुन्हा जबरदस्त ड्राईव्ह केलाय रोहनच्या बॅटमधून आणखी एक दुसरा झलकचा चौकार, चार रन, क्या बात आहे,
चार रन. Wide ball.
जबरदस्त प्रॉपर. पुन्हा ड्राईव्ह केलाय, तिकडे मात्र राजन होते.
Dot ball.
क्या बात आहे, रोहन शीले आक्रमक बॅटर नाव आहे.
चार रन.
अफलातून अफलातून, क्या बात आहे, जबरदस्त तिकडे मात्र फिल्डिंग पुन्हा एकदा.
एक रन.
क्या बात आहे रोहन, काय फटका पाहायला मिळतोय जबरदस्त.
चार रन.
पुन्हा पुन्हा तिकडेच मात्र त्याच दिशेला ते टॅप केला होता, तिकडे विवेक होता पहिल्या आयटम मध्ये.
एक रन.
पुन्हा ड्राईव्ह केलाय, बॉल निघून गेलाय, मिसफील्ड केली आहे आणि इथे मात्र
चार रन. Wide ball.
इथे मात्र बॅकफुटला जाऊन टॅप केलाय, तिकडे प्लेअर आहे तर सिंगल रन कंप्लीट होतोय.
एक रन.
पुन्हा ड्राईव्ह केलाय, क्या बात आहे रोहन शिले.
चार रन.
इथे मात्र मॅच ला इथे मात्र मिस झालाय.
Dot ball.
पहिलाच extra ball, no बॉलचा
No ball. Wide ball.
बॉलचा दिवस केले, सिंगल एक रन.
एक रन.
पुन्हा एक स्वीप केले, सिंगल रन मिळालंय.
एक रन.
पुन्हा स्विच केलंय, तिकडे मात्र नो बॉलचा इशारा. बिफोर आफ्टर फाईव्ह जर विचार केला पस्तीस धावसंख्या.
नो प्लस एक.
हो, अगदी हलक्या हाताने लेटकट केलाय, सिंगल रन मिळतोय.
एक रन.
हो, स्टेप खेळण्याचा प्रयत्न पडतो असलेला विचार मात्र शेवटच्या क्षणाला बदलावा लागलाय.
एक रन.
बॅकफुटला साऊंड पंच केलाय, सिंगल एक रन मिळतोय आणि त्या मॅच मध्ये मात्र नाव कोरलंय.
एक रन.
जबरदस्त मॅच मात्र आपल्याला पाहायला मिळाली.
एक रन.
चाळीस धावांचा पाठलाग अगदी तीन ओव्हर मध्येच.